मुलांचे विवाहाचे प्रश्न प्रलंबित झालेले आहेत, कारणं काय असतील?
विवाह न होण्याचं कार्य कारण म्हणजे आताची हल्ली शिक्षण पद्धती आणि करिअर हा एक भलताच ग न्यूनगंड लोकांच्या मनात आहे. विवाह शक्यतो जुळवण्याचा प्रयत्न करावा, कारण विवाह हे एकमेकाची तडजोड असते आणि विवाह संस्था ही फार महत्त्वाची भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं आहे. हल्लीचे मुलामुलींचे लग्न विचार विवाह उशीर होण्याचे कारण एक आहे, त्यातलं त्याला एक प्रमुख कारण एक शे नोकरी. मुलीला नोकरीमध्ये जास्त पगार मिळतो आणि मुलाला कमी असतो, परंतु तडजोड केल्यानंतर मुलीने सुद्धा तडजोड करावी किंवा त्याच्या आईवडिलांनी तडजोड करावी आणि विवाह करावा. प्रश्न दुसरा येतो मंगळाचा. तर मंगळ हा खरा म्हणजे सेनापती आहे. मंगळ म्हणजे अतिशय पराक्रमी आहे. त्यामुळे मंगळाचा जर विचार केला तर मंगळ हा पत्रिकेत आवश्यक असतो, परंतु मंगळाची पत्रिका आहे म्हणून कधीच विवाह नाकारू नये. आपण ज्योतिषाकडे योग्य प्रकारे तपास करावा आणि त्यासाठी पर्यायी योजना हल्ली बऱ्याच आहेत, लग्न करावं. लग्न न होण्याचं कारण म्हणजे एक नाडी. एक नाडी हा काय प्रकार लग्न न होण्याचा होत होऊ शकत नाही. एक नाडीचे सुद्धा लग्न खूप चांगले होतात. त्यामुळं हाही विचार मुलाच्या आईवडिलांनी जरूर करावा. आणि जर योग्य असेल, दोन्ही स्थळे एकामेकाला अनुरूप असतील, त्याचा आचार, राहणीमान, घर, नोकरी ह्याचा विचार केल्यानंतर इतर गोष्टीला थोडासा गौणपणे द्यावा आणि लग्न जरूर घडवून आणावं.